3 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये अस्सल कोल्हापुरी kanda lasun masala chatni कशी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य, ते किती प्रमाणात लागते ते आज आपण पाहूया. जवारी मिरची 1.5 किलो, कश्मीरी मिरची अर्धा किलो, ब्याडगी मिरची 1 किलो, धने 750 ग्रॅम, खोबरे 750 ग्रॅम, तीळ 375 ग्रॅम, जिरे 375 ग्रॅम, मोहरी 100 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम, मेथ्या 50 ग्रॅम, बडीशेप 50 ग्रॅम, लवंग 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, बदाम फूल 20 ग्रॅम, काळी मिरी 20 ग्रॅम, शहाजिरे 20 ग्रॅम, रामपत्री 20 ग्रॅम, जायपत्री 20 ग्रॅम, मसाला वेलची 20 ग्रॅम, हिरवी वेलची 20 ग्रॅम, जायफळ 20 ग्रॅम, दगडफूल 20 ग्रॅम, खडा हिंग 20 ग्रॅम, खसखस 20 ग्रॅम, नाकेश्वर 10 ग्रॅम, त्रिफळा 10 ग्रॅम, तमालपत्री 20 ग्रॅम, मोठे मीठ 1.5 किलो, तेल 600 ग्रॅम, कोथिंबीर पेंडी 2, लसूण 750 ग्रॅम, आले 375 ग्रॅम, कांदे 1.5 किलो. या सर्व साहित्यापासून बनते अस्सल कोल्हापुरी kanda lasun masala chatni.
तर या सर्व साहित्यापासून Kanda lasun masala chatni कशी बनवायची? या मिरच्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्यानंतर त्याचे अर्धे देठ काढायचे आणि हे खडे मसाले सेपरेट खमंग भाजून घ्यायचे आणि ओला मसाल्यासाठी कांदा चिरून तो तेलामध्ये भाजून घ्यावा. आले, लसूण, कोथिंबीर स्वच्छ नीट करून हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये वाटून घ्यावे. मिरच्या आणि खडा मसाला एकत्र डंकामध्ये कुटण्यासाठी घालावे. याची फाईन पावडर झाली की त्यानंतर वाटलेला ओला मसाला त्यामध्ये घालून चटणी मिक्स करून घ्यावी. यापासून बनते अस्सल कोल्हापुरी चवीची Kanda lasun masala chatni. अशा पद्धतीने डंकावरती बनवलेली या वर्षीची Kanda lasun masala chatni बनवून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आत्ताच संपर्क साधा किंवा Tushar Masale ला भेट द्या. धन्यवाद.